Happy Deepavali.
So hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. तर सगळ्यांना पहिले म्हणजे Happy Diwali. आजपासून, आज वसुबारस आहे, आजपासून दीपावली सुरू झाली. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या आपल्या चॅनलकडून आणि माझ्या फॅमिलीकडून खूप खूप दिवाळीच्या खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला ही दिवाळी खूप भरभराटीची, खूप सुखाची, समृद्धीची जावो. आणि आता आम्ही ते पूजा वगैरे करून घेणार आहोत, पूजा करतोय म्हणजे. तर तुम्हाला सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा.
सो आम्ही इथे दिवे वगैरे लावून घेतले होते, मस्त डेकोरेट केले होते. आपण दीपावलीला जेवढे दिवे लावू ना तेवढं खूप चांगलं असतं. आणि कंदील वगैरे तर तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओजमध्ये. सो कंदील, lighting and decoration, wow vibes येतात एक दिवाळीच्या. मस्तपैकी घराला तोरण वगैरे लावले नवीन, म्हणजे कमळाचं हे खूप भारी दिसतंय. आणि Mummy ते दिवाळी म्हणजे बोलतात ना पूजा, वसुबारसची पूजा
मम्मा, Happy Diwali.
Happy Deepavali.
वगैरे करते. आणि बाहेर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी रांगोळी मी काढली. आणि बाय the way मी खरंच रांगोळी काढली नाही तर माझी सिस्टर जेव्हा घरी म्हणजे असते तेव्हा तीच काढते, बट मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न केला आणि खरंच खूप भारी रांगोळी आली. ॲक्च्युली मलाच विश्वास नव्हता पण मी काढली आहे खरंच, म्हणजे भारी आली यार. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला पण मस्त रांगोळी वगैरे काढली, म्हणजे पूर्ण दिवाळीच्या वाईब्स येत आहे. सिरियसली खूप छान वाटतं आहे. आणि फटाक्यांचा आवाज एवढा येतो आहे ना बाहेरून, म्हणजे बोलतात ना एकदम खूप छान वाटते. नॉर्मल डेज आणि या दिवाळी जेव्हा येते तेव्हा खूप छान वाटतं. आणि तुम्ही बघू शकता आम्ही डेकोरेशन तुम्ही बघितलं असेल, डेकोरेशन मस्त केलं आहे घराला वगैरे. थोडक्यात म्हणजे जास्त हेवी पण नाही आणि एकदम हे पण नाही, एकदम नॉर्मल आपलं. आणि मस्त हे दिवे तुम्ही बघू शकता, कमळाचे दिवे पणत्या लावल्या आहे. आणि तुम्हाला एक सांगते की म्हणजे आम्ही बाजारात जेव्हा गेलो होतो शेवटचे दोनच उरले होते आणि लकीली ते आम्हाला मिळाले. सो ते काका पण बोलते तुम्ही लकी आहात, तुम्हाला शेवटचे <laughs> दोन मिळाले. सो असं खूप छान वाटत होतं एकदम घर डेकोरेट वगैरे आणि वाईब्स एकदम बोलतो ना पॉझिटिव्ह येत होत्या. तर असंच मी शूट वगैरे करत होती. रांगोळी वगैरे काढल्यानंतर पूजा वगैरे झाली होती आणि आमच्या शेजारी वगैरे पण रांगोळी खरंच खूप छान काढली आहे आणि खूप म्हणजे बोलतात ना मस्त वाटतं एकदम छान, लुक लाईक वाव. सो.
तर इथे आम्ही गोमाताची पूजा वगैरे केली होती आणि देवाची वगैरे पूजा करून झाली आणि फोटोज काही क्लिक केले आहेत, ते तुमच्यासोबत मी शेअर केले. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी ऑफकोर्स सुरू झाली आहे, so Diwali happy happy Diwali guys. आणि आपलं चॅनल खूप खूप मोठं होऊ दे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते आणि लवकरात लवकर आपले 10,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होऊन दे. Enjoy Diwali festival with your family, friends and loved ones. आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा नक्की भेटूया. बाय गाईज, शुभ दीपावली. Bye bye.
तुम्हाला वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा.